मी आज तुम्हाला मक्याच्या कणसाच्या दाण्यांपासून भजी कशी बनतात ती दाखवणार आहे. मी एक मक्याचं एक कणीस घेतलेलं आहे, ते सोलून घेतलं आहे आणि आता हे असे दाणे आपल्याला करून घ्यायचे आहेत, असे असे कापून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तुटले पाहिजे. हे अशा प्रकारे घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मी दाणे असे कापून घेतलेले आहेत. हे असे एकदम हे करून अख्खे ठेवलेले नाही आहेत, आपल्याला अख्खे ठेवायचे नाही आहेत, कारण भजी तळताना ते फुटण्याची शक्यता असते, म्हणून ते चिरून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता मी त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. एक चमचा मी तिखट घेतलाय, पाव चमचा मी मीठ घेतलाय, थोडासा ओवा घेतलाय आणि जिरेपूड घेतली आहे थोडीशी, आणि एक वाटी मी बेसन घेतले. हे बघा, यात सगळे साहित्य मी घेतलेलं आहे, ते सगळे मक्याच्या दाण्यामध्ये टाकते मी. आता आपल्याला बेसन अगोदर थोडं थोडं टाकून हे करून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी न घालता असं जरा पीठ आपण जसा भिजवतो ना तसं मळून घ्यायचं आहे जरा. हे दाणे आहेत ना ते असे चांगले चेपले पाहिजे, पिठामध्ये मिक्स झाले पाहिजे चांगले, म्हणजे ते तेलामध्ये फुटणार नाही, म्हणून हे चांगले एक जीव करून घ्यायचे ते बघा, आणि असे चेपले पाहिजे थोडे थोडे. हे बघा, ह्या प्रकारे असं पीठ तयार करायचं आहे भाज्यांचं. हे बघा, छानपैकी तयार करून घेतले. आता मी याचे आपल्याला हवे तशा आकाराचे जरा हाताला मी पाणी लावते, म्हणजे चिकटणार नाही हाताला. आणि आपल्याला हवे त्या प्रकारचे, म्हणजे कशी हवी तुम्हाला भजी तशी तुम्ही करू शकता. मी आता गॅस चालू केला आहे, भांडं तापत ठेवलं आहे कढई, आणि तेल आता तापत आलेलं आहे. मी आता त्याच्यामध्ये भजी सोडते. मी गॅस फुलच ठेवला आहे. आता थोडा मला मीडियम गॅस करायचा आहे. हे बघा, चांगली भाजत आली आहेत आता एका बाजूने. मी आता परतवते.
हे बघा, सोडा वगैरे न वापरता तांदळाचं पीठ पण मी वापरलं नाही आहे आणि व्यवस्थित बघा सोडा न वापरता छानपैकी झालेली आहेत भजी. हे बघा, मस्तपैकी झाली आहेत. ही बघा भजी तयार झालेली आहेत. बिलकुल तेल खाल्लेलं नाही आहे बघा, एकदम सुटसुटीत झाली आहेत. जरासुद्धा तेल आतमध्ये जिरलेलं नाही आहे बघा आणि चांगली कुरकुरीत झाली आहेत एकदम. ही बघा कुरकुरीत छान झालेली आहेत मस्तपैकी. बघा खळखळ आवाज येतोय, छान कुरकुरीत आणि तेल न खाता झालेली आहेत.